दक्षिण पश्चिम रेल्वेच्या लोंढा वास्को या रेल्वे मार्गावर रात्री गस्त घातल्यानंतर आज सकाळी पहाटे परतून येत असताना मागे एक मोठा आवाज झाला आणि हा आवाज कसला हा पाहण्यासाठी तो कर्मचारी गेला असता रेल्वे ट्रॅकवर एक झाड पडलं होतं आणि हे झाड होतं हे रेल्वे ट्रॅकवरून गेलेल्या एका वीज वाहिनीवर पडलं होतं आणि या वीज वाहिनीचा जो खांब होता तो मोडूनही पडला होता. त्यामुळे या मार्गावरनं रेल्वे वाहतूक होणं हे धोकादायक होतं. त्याच वेळातून गोव्यातून कर्नाटकाच्या दिशेने एक माल वाहतूक रेल्वे येत असल्याची माहिती या कर्मचाऱ्याला होती. ती रेल्वे अडवणं खूप महत्त्वाचं होतं, कारण ती रेल्वे जर ह्या ट्रॅकवरून गेली तर मोठा अपघात होण्याची शक्यता होती. ही कल्पना त्या कर्मचाऱ्याला असल्याकारणानं त्या कर्मचाऱ्यानं त्या ठिकाणाहून केसरलॉकच्या दिशेने सुमारे एक किलोमीटर धाव घेऊन ही माल वाहतूक रेल्वे आहे त्या रेल्वेला अडवलेलं आहे आणि त्यामुळे तिथे होणारा मोठा धोका हा टळलेला आहे. मात्र रेल्वे अडवण्यासाठी पळत असतानाच या कर्मचाऱ्याचे कर्मचारी ट्रॅकवर पडल्या कारणानं त्याचे दोन दात मोडल्याची माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे आणि तो जखमी झालेला आहे. या जखमी कर्मचाऱ्याला रुग्णवाहिकेतून उपचारासाठी रामनगर येथील सरकारी आरोग्य केंद्रात दाखल केले असल्याची माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. या कर्मचाऱ्याच्या सावधगिरीमुळे या रेल्वे रूटवर होणारा मोठा अपघात या घटनेत टळलेला आहे. त्यामुळे या कर्मचाऱ्याचं मोठं कौतुक होत आहे. आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार या कर्मचाऱ्याचं नाव ओमप्रकाश असं आहे.